संत तुकारामांचा जीवन विचार, लेखक निर्मल कुमार फडकुले. या सदरात संत तुकाराम महाराजांचे अभंग आणि त्याचा अर्थ आपण पाहणार आहोत. अभंग आहे, ज्यासी आवडी हरिनामाची तोची एक बहुशुची, जपतो हरिनाम बीज तोची वर्णांमाजी द्विज, तुका म्हणे वर्णाधर्म अवघे आहे समब्रह्म. कोणाला पवित्र म्हणावं, कोण शुद्ध असतो, या प्रश्नांची उत्तरं तुकोबांनी या अभंगात दिली आहेत. तो पवित्र ज्याला हरिनाम अत्यंत आवडतं, तो शुद्ध ज्याच्या हृदयात हरिनाम रुजून बसला आहे, हरिनाम हे ज्याचं सर्वस्व आहे, ज्याच्या चिंतनात, भजन कीर्तनात, आचार विचारात, साऱ्या जीवनातच हरिनाम सामावलेला आहे, तो शुद्ध असतो, पवित्र असतो, असा निर्णय या संतानं दिला आहे. जो पदोपदी परमेश्वराच्या नावाचा जप करतो तो शुचिमान. हा निष्कर्ष एका अर्थानं बरोबर आहे. स्वतः तुकोबांचं जीवन अखंड विठ्ठल नामानं संस्कारित आणि पवित्र बनलं होतं. ते म्हणत असत, विठ्ठल हा चित्ती गोड लागे गाता गीती, आम्हा विठ्ठल जीवन विठ्ठल विठ्ठल वाणी, अमृत हे संजीवनी, रंगलाया रंगे तुका विठ्ठल सर्वांगे. विठ्ठल जीवनाच्या अणुरेणू सामावून गेला, श्वासोच्छ्वासात मिसळून गेला, विठ्ठल हा सर्वांगात संचारला. जेव्हा परमेश्वर आपल्या जीवनाचा अधिष्ठाता आणि नियंता आहे हे समजतं, तेव्हा जीवन शुद्ध होत जातं, अशुद्धता निरसून जाते, वासना विकार ओसरू लागतात. चित्त पांडुरंगमय झाल्यामुळं साऱ्या आयुष्याला पवित्रतेचा सुगंध येऊ लागतो. संत महंताच्या जीवनाचं हे स्वरूप असतं. पण केवळ हरिनाम नाटकीपणानं घेतलं तर पवित्रता येणार नाही. काही दुष्ट प्रवृत्तीचे लोक नामस्मरणाचं नाटक करतात. मुख में राम और बगल में छुरी अशा स्वभावाच्या लोकांनी हरिनाम घेतलं म्हणून काय होणार? तुकोबांनीच म्हटलं आहे, वृंदावन फळ घोळीले साकरा, भीतरील थारा मोडेची ना. कारले साखरेत घोळले तरी ते कडूच राहणार. तुकोबांनी या अभंगात हरिनामाचा प्रामाणिकपणे अखंड जप करतो तो सर्व वर्णातला श्रेष्ठ असतो असं म्हटलं आहे. श्रेष्ठ समजल्या जाणाऱ्या वर्णात जन्मला म्हणून माणूस श्रेष्ठ ठरत नाही. जातीची आणि वर्णाची श्रेष्ठता जन्मावरून ठरवणं चुकीचंच आहे. म्हणूनच तुकारामांनी एका अभंगात अभक्त ब्राह्मण जळो त्याचे तोंड असं म्हटलं आहे. भक्तिहीन नीतिहीन ब्राह्मणसुद्धा त्यांच्या दृष्टीनं धिक्काराचा विषय आहे. पण ज्याच्या अंतःकरणात सदैव पांडुरंग आहे तो सर्वश्रेष्ठ मानलेला आहे.
तुकोबांची ही भूमिका त्यांच्या जीवनविषयक विचारांशी अत्यंत सुसंगत आहे. स्वतः तुकाराम खालच्या सामाजिक स्तरातून आलेले होते. त्यांना तात्कालीन ब्रह्मवृंदानं क्षुद्र मानलं होतं. पण हा कुणबी आपल्या हृदयातला उत्कट भावबळावर श्रेष्ठ संतांच्या पदवीला जाऊन पोहोचला आणि त्यांचं शिष्यत्व रामेश्वर भटासारख्या ब्राह्मण पंडितालाही स्वीकारावंसं वाटलं. याचं कारण तुकोबांचं अवघं जीवन विठ्ठल भक्तीनं व्यापलेलं होतं. भक्ताला खरं तर जातीची आणि वर्णाची उपाधी नसते. चोखामेळा, कान्होपात्रा, जनाबाई यांच्या जातीची चिकित्सा करणारे टीकाकार मूर्ख आहेत हे आपोआपच सिद्ध झालं. माणसाच्या श्रेष्ठ कनिष्ठतेचं मोजमाप कुळ आणि जात यांच्या मापट्यांनी कधीच होऊ शकत नाही. रामायण महाभारतासारखे जगद्वंद्य ग्रंथ लिहिणारे वाल्मिकी आणि व्यास यांच्या जातीचा विचार करणाऱ्या लोकांना त्यांच्या प्रतिभेची जात कळलीच नाही. सर्व वर्णधर्म हे ब्रह्ममय आहेत. श्रेष्ठ कनिष्ठत्वाचा विचार म्हणजे एक भ्रम आहे. ज्यासी आवडी हरिनामाची तोची एक बहुशुची, हेच तुकोबांचं वचन अंतिम सत्य आहे. तुका झालासे कळस, कारण तुकोबांच्या मुखात आणि अंतःकरणात हरिनामाचं अमृत सतत होतं. शुद्ध मनानं जो परमेश्वराचं नामस्मरण करतो त्याची शुद्धता निखळ असते. त्याचा वर्ण आणि जात श्रेष्ठच असते. मानसिक शुद्धता हाच निकष भक्तीच्या क्षेत्रात प्रमाण मानला जातो. शरीराला सोवळं गुंडाळून पुष्कळ ओवळ्या मनाचे लोक भक्तीचं नाटकी प्रदर्शन करू शकतात. साऱ्या जगाकडं समभावानं पाहण्याची ज्याची दृष्टी आहे तोच आध्यात्मिक उन्नतीच्या शिखरापर्यंत पोहोचतो. हरिनाम त्याला उन्नत करतं. नामस्मरणानं, नामसंकीर्तनानं मन आणि जीवन स्वच्छ होत गेलं तरच त्या नामगजराला अर्थ आहे. रामकृष्ण हरी. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट्स करायलाही विसरू नका हं.